आज एकतीस मे दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये स्वतंत्र कोकण राज्य राज्य अभियानतर्फे स्वतंत्र कोकण राज्य या महाराष्ट्रात झालं गेलं पाहिजे. जसं विदर्भ राज्य अं, स्वतंत्र मागताय, तसं कोकणातली जनता स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी, प्रदूषणकारी प्रकल्प हटवण्यासाठी, कोकणातल्या नो- मुलांना नोकऱ्या मिळवण्यासाठी, वैधानिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी स्वतंत्र कोकण राज्याची मागणी आज या स्वतंत्र कोकण राज्य अभियानतर्फे आम्ही सर्व कोकणात कोकणी बांधवांनी केलेली आहे.
एकंदरीत वारंवार मागणी होते, वारंवार आंदोलनही होत आहेत, विचारलंही जात आहे, पण कुठलाही तोडगा निघत नाहीये. काय कारण काय?
बघा, स्वतंत्र कोकण राज्य ही मागणी या देशाच्या इतिहासात प्रथमच आज झाली. आजचा जो दिवस आहे तो कोकणच्या इतिहासात अजरामर होईल, कारण स्वतंत्र कोकण राज्य मागणी ही प्रथमच आज या आम्ही कोकणचे जे शिलेदार आहेत, जे योद्धे आहेत, आज प्रथम या मुंबईच्या धर्तीवर आम्ही मागणी करतो आहोत. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र कोकण राज्य जो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, स्वतंत्र कोकण राज्य अं, प्राप्त करणं, तो आम्ही संविधानिक मार्गाने शंभर टक्के मिळवणार.